दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर ज्यावेळी केंद्रात आणि राज्यात असं दोन्हीकडेही नवीन सरकार अस्तित्वात आलं, तेव्हापासून भ्रष्टाचाराची नवनवीन प्रकरणं ही सातत्यानं बाहेर येत आहेत आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये राज्यातले वेगवेगळे मंत्री हे अडचणीत येत आहेत. मग त्यात धनंजय मुंडे असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील किंवा योगेश कदम असतील, अशा राज्य मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांचे घोटाळे हे बाहेर आले. पण आता एक जमीन घोटाळा झालाय आणि या जमीन घोटाळ्यामध्ये एका केंद्रीय मंत्र्याचं सुद्धा नाव आलंय आणि तो केंद्रीय मंत्री म्हणजे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळांवर जैन हॉस्टेलची पाचशे कोटी रुपये किमतीची जागा ही फक्त दोनशे तीस कोटीमध्ये हडपल्याचा आरोप झालाय. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. सोबतच या प्रकरणात देवेंद्र फडणवीसांच्या एका नातेवाईकाचा सुद्धा सहभाग आहे आणि तसा आरोप सुद्धा झालाय. आता तो नातेवाईक नेमका कोण आहे? शिवाय या सगळ्या प्रकरणात राजकीय नेते, अधिकारी आणि बिल्डर हे एकमेकांशी संगनमत करून कशा प्रकारे भ्रष्टाचार करतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं एकंदरीतच हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर मुरलीधर मोहोळांवर झालेले आरोप हे तुम्हाला खरे वाटतात का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठिकाण आहे पुण्यातली मॉडेल कॉलनी. हा पुण्यातला अतिशय प्राईम एरिया आहे. मी काही वर्षे या एरियात राहत होतो, त्यामुळं या एरियात किती मोठमोठी लोकं राहतात हे मला चांगलंच माहिती आहे. या मॉडेल कॉलनीत फिरताना आपण विदेशात आलोय की काय असं आपल्याला वाटायला लागतं, एवढा हा पॉश एरिया आहे. आता एवढा पॉश एरिया म्हटल्यानंतर जमिनीचे भावसुद्धा हाय असणार हे साहजिक आहे. आता या एरियामध्ये वाद्य चौकातून आपण जरा खाली गेलो तर तिथं सेठ हिराचंद नेमचंद जैन यांच्या नावाने एक हॉस्टेल आहे. म्हणजे जैन समाजातल्या मुलांना सवलतीच्या दरात पुण्यात राहण्याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने काढलेलं हे हॉस्टेल आहे. या हॉस्टेलमध्ये जवळपास दोनशेपेक्षा जास्त मुलांना राहण्याची सोय होती. सोबतच मागच्या बाजूला जैन समाजाचं एक मंदिर आहे. म्हणजे एकंदरीतच हा परिसर हा अतिशय मोठा आहे, म्हणजे जवळपास तीन एकर जमीन आहे. आता एवढ्या प्राईम लोकेशनवरची एवढी मोठी जमीन आणि त्यात बंद पडलेलं हॉस्टेल, या सगळ्या गोष्टी म्हटल्यानंतर बिल्डर लोकांची त्यावर नजर जाणार हे साहजिक होतं. तशी ती नजर गेली आणि यात मुरलीधर मोहोळ इन्व्हॉल्व झाले. आता या घटनेचा घटनाक्रम जरी बघितला तरी यात घोळ झाला हे तुमच्या सहज लक्षात येईल. त्यामुळं आता घटनाक्रम समजून घेऊ. हा घटनाक्रम नेमका कसा झाला हे समजून घेतल्यानंतर devendra fadanvis असतील, मुरलीधर मोहोळ असतील यांचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे तुमच्या लक्षात येईल.
आता घटनाक्रम बघताना घटनाक्रमांचा वेग कसा झालाय ते तुम्ही लक्षात घ्या. तर दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यात या हॉस्टेलचे ट्रस्टी असं ठरवतात की आपल्याला ही जमीन विकायची आहे. मग हे ट्रस्टी या जागेचं व्हॅल्युएशन काढतात. आता व्हॅल्युएशन रिपोर्टनुसार या जागेची किंमत ही दोनशे तेवीस कोटी आणि नव्याण्णव लाख म्हणजे जवळपास दोनशे चोवीस कोटी ठरली जाते. आता मी बाहेरून थोडी माहिती घेतली तर या जमिनीची किंमत ही जवळपास पाचशे कोटींपेक्षा जास्त असायला पाहिजे होती. आता या क्षेत्रातल्या काही लोकांचं असंही म्हणणं आहे की ती तीन हजार कोटींपर्यंत असली पाहिजे, पण ती फक्त दोनशे चोवीस कोटी ठरवली गेली. बरं, मग पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये बोर्ड ऑफ ट्रस्टकडून सर्व ट्रस्टींना मीटिंगसाठी नोटीस काढली गेली. दोन तीन दिवसात त्यांची मीटिंगसुद्धा झाली आणि या मीटिंगमध्ये ही जमीन आपल्याला विकायची आहे हे ट्रस्टींना सांगितलं गेलं, त्याबद्दल चर्चासुद्धा झाली. आता ही मीटिंग झाल्यानंतर लगेच दोन दिवसांनी टेंडरसाठी नोटीस काढली गेली. पुण्यातले तीन बिल्डर यामध्ये इंटरेस्टेड आहेत असं लक्षात आलं. तर त्यामध्ये एक होते रांजेकर बिल्डर, दुसरे होते बडेकर बिल्डर आणि तिसरे होते गोखले बिल्डर. या तीन बिल्डरनी या जमिनीसाठी टेंडर भरलेलं दिसतं. आता याच ठिकाणी मुरलीधर मोहोळांचा संबंध आलेला आहे. तो संबंध कसा येतो? तर संबंध येतो या तीन बिल्डरांमध्ये. म्हणजे या तीन बिल्डरांपैकी दोन बिल्डर हे मुरलीधर मोहोळांचे पार्टनर आहेत हे समोर आलंय. आणि ही गोष्ट मी म्हणत नाहीये, तर मुरलीधर मोहोळांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जे ॲफिडेव्हिट दिलं त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी ही गोष्ट मेन्शन केली आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये मोहोळ या दोन्ही बिल्डरचे अनेक प्रकल्पांमध्ये पार्टनर होते असा त्यांनी स्वतः स्पष्ट उल्लेख केला आहे. आता या तीन बिल्डरपैकी ही जमीन मिळाली गोखले बिल्डरला. आता मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असलेले गोखले बिल्डर या जमिनीच्या व्यवहारात इन्व्हॉल्व झाले. म्हणजे मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असलेल्या गोखले बिल्डरनं या जैन हॉस्टेलच्या जमिनीसाठी दोनशे तीस कोटी रुपयांची बोली लावली. आता लिलाव जिंकल्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या धर्मादाय आयुक्तांकडं ट्रस्ट ही जमीन विकण्यासाठी अर्ज करतो आणि त्यांनी हा अर्ज केल्यानंतर अवघ्या दोन आठवड्यांमध्ये महाराष्ट्राचे धर्मादाय आयुक्त अमोघ कनोटी हे जमीन विकण्याची परवानगी देतात. या दोन गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे धर्मादाय आयुक्तांकडे एखादा अर्ज आला तर तो अर्ज वर्षानुवर्ष पडून राहतो आणि तरीही धर्मादाय आयुक्त त्यावर निर्णय देत नाहीत. पण या प्रकरणात मात्र धर्मादाय आयुक्तांनी अवघ्या दोन आठवड्यांमध्ये या अर्जावर सही केली. मग एवढं ढिम्म असलेलं प्रशासन एवढ्या वेगानं कसं काय पळालं हा प्रश्नच आहे. त्यामुळं प्रशासन एवढ्या वेगानं पळण्यासाठी मुरलीधर मोहोळांनी त्यांचं राजकीय वजन वापरलं का हा संशय या निमित्तानं निर्माण होतोय.
यातली दुसरी तांत्रिक बाब म्हणजे या जमिनीच्या विक्रीच्या संदर्भातला अर्ज हा आधी पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांकडे जायला पाहिजे होता, पण तो थेट महाराष्ट्राच्या धर्मादाय आयुक्तांकडे गेला. मग हा अर्ज थेट महाराष्ट्राच्या धर्मादाय आयुक्तांकडे कसा गेला ही गोष्ट सुद्धा संशय निर्माण करते. या विषयात संशय निर्माण करणारी तिसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे धर्मादाय आयुक्त असलेले अमोघ कनोटी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मावस भाऊ आहेत. आता कनोटी हे देवेंद्र फडणवीसांचे मावस भाऊ आणि मोहोळ हे फडणवीसांचे खास माणूस, या दोन्ही गोष्टी जुळून आल्यामुळंच एवढ्या वेगानं ही प्रक्रिया पार पडली का असं म्हणायला जागा आहे. बरं, आता जैन हॉस्टेलच्या जमिनीच्या प्रकरणात फक्त धर्मादाय आयुक्तांनीच वेगाने काम केलं का, तर तसं नाहीये. तर पुढची प्रक्रिया सुद्धा बुलेट ट्रेनच्या वेगानं झालेली आहे असंच दिसतंय. आता तो वेग किती होता ते सुद्धा बघा. आता मधल्या काळात जैन समाजातील काही लोकांनी हायकोर्टात याचिका केली. नऊ ऑक्टोबरला या याचिकेवर निकाल येणार होता, पण त्याआधी सहा तारखेला एका बँकेकडं सत्तर कोटींच्या कर्जासाठी अर्ज केला जातो. आता सत्तर कोटीचं कर्ज म्हटल्यानंतर त्यासाठी वेळ लागायला पाहिजे होता, कारण एवढं मोठं कर्ज देताना बँका कागदपत्रांचा अक्षरशः किस पाडतात, मगच कर्ज मंजूर करतात. पण या बिल्डरनं अवघ्या एका दिवसाच्या काळात कर्ज मंजूर करून घेतलं. आणि फक्त कर्जच मंजूर झालेलं नाहीये, तर दुसऱ्या एका दिवसात ते कर्ज डिस्पर्स सुद्धा झालंय. पण या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो की पाच पन्नास हजाराच्या कर्जासाठी बँका लोकांना चकरा मारून मारून त्यांचे जोडे झिजवायला लावतात, तरीही बँका त्यांना कर्ज देत नाही. तुमचा हा कागद राहिलाय, तो कागद राहिलाय, इथली एन ओ सी बाकी आहे, तिथली एन ओ सी घेऊन या, असंच करून सर्वसामान्य माणसाला मेटाकुटीला आणलं जातं. पण इथं मुरलीधर मोहोळ पार्टनर असलेल्या कंपनीला सत्तर कोटींचं कर्ज फक्त अठ्ठेचाळीस तासात दिलं जातं. आणि फक्त कर्जच वेगात मिळत नाही, तर एका दिवसात सेलडीड होऊन आठ तारखेला खरेदी खत सुद्धा होतं. आणि लक्षात घ्या, आठ तारीख म्हणजे नऊ तारखेच्या आधीचा दिवस आणि नऊ तारखेला कोर्टाचा निकाल येणार होता. म्हणजे काय, तर कोर्टाच्या निकालाच्या एक दिवस आधीच सगळी प्रक्रिया ही पार पाडली जाते. सरकारी यंत्रणेचा हा अभूतपूर्व वेग बघून माझ्या मनात एक गोष्ट आली की सरकारी यंत्रणा सर्वसामान्य माणसासाठी एवढ्या वेगानं पळाली असती तर आपला देश हा कधीच महासत्ता झाला असता, हे एकदम खरं आहे. आता सरकारी यंत्रणेनं धारण केलेल्या अभूतपूर्व वेगानं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे पार्टनर असलेल्या कंपनीनं पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपयांची जमीन अवघ्या दोनशे तीस कोटी रुपयांमध्ये खरेदी केली.
आता हा सगळा घटनाक्रम बघितल्यानंतर मुरलीधर मोहोळांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून या हॉस्टेलच्या जागेच्या भूखंडाचं श्रीखंड खाल्लं असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.